निवडणुकीचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर उभे आहेत. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत सचिन सदाशिव सातव.
आज बारामती नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार तीस च्या या सांगता सभेच्या निमित्ताने उपस्थित झालेले तुमच्या आमच्या सर्वांचेच लाडकं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार, तसेच मंचावर उपस्थित भवानीनगर सका साखर साखर कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज बापू व मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचाच नामोल्लेख टाळतो, सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण की मी माझं प्रास्ताविक अत्यंत थोडक्या शब्दात करणार आहे, कारण की आपण ज्यांच्या मनोगताला ऐकण्यासाठी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत की दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आदरणीय दादांनी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी पार पडत असताना असले तरी आपल्या बारामतीवर प्रचंड प्रेम केलेले आहे, कायम लक्ष ठेवलेले आहे. बारामतीला कोणतीही समस्या जाणू नयेत, बारामतीला सर्व सुख सुविधा लाभाव्यात यासाठी आदरणीय दादा आपल्याला माहिती आहे की सकाळी साडेपाच वाजल्यापासून रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत अखंड काम गेले अनेक वर्ष, जवळपास चार दशकाहून अधिक काम आदरणीय दादा आपल्यासाठी करत आहे. सदैव बारामतीकरांसाठी स्वतःला वाहून घेत कार्यरत राहत आहेत. बारामतीकरांनी देखील दादांवर प्रचंड प्रेम करतात हे आपण नेहमीच अनुभवलेलं आहे. आदरणीय दादांनी सुद्धा मला बारामतीचा प्रथम नागरिक होण्यासाठी विश्वास टाकला, मला संधी दिली, त्याबद्दल मी दादांचे ऋण सात जन्मही फेडू शकणार नाही. माझे आजोबा, माझे वडील, माझे आई यांनी देखील बारामतीसाठी हा बहुमोल सेवा केलेली आहे. आता तिसऱ्या पिढीत माझ्या कुटुंबियाला बारामतीच्या सेवेचा वारसा जपण्यासाठी बारामतीकरांनी हा सन्मान मिळणार आणि याची मला निश्चित खात्री आहे आणि तुम्ही मला मोठ्या संख्येने निवडून देताल यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. नगराध्यक्षपद केवळ मिळवण्यासाठी नाही, शोभेसाठी नाही, तर ही आपली बारामती भारतात देशात नंबर वन ची बारामती करण्यासाठी हे पद मी कायम पुढच्या पाच वर्ष आपल्या सेवेत राहील ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपली आपल्याला ग्वाही देतो. आदरणीय दादांनी बारामतीला हे देशातील सर्वश्रेष्ठ स्थळ म्हणून म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. दादांचे हे स्वप्न बारामतीकरांना देखील वेळोवेळी सांगितलेले आहे. दादांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी पुढचे पाच वर्ष दिवस रात्र काम करणार आहे. आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या दृष्टीने आम्ही महत्त्वाच्या उपाययोजना आणि प्रकल्प हाती घेणार आहे आणि त्याची विस्तृत माहिती आदरणीय दादा आपल्या मार्गदर्शनामध्ये देतील. यामध्ये नागरिक देखील आपल्या सूचना मांडू शकतात. बारामती शहरामध्ये पर्यटन, रोजगार तसेच उत्पन्न वाढीसाठी सुद्धा आम्ही पुढच्या नवीन बॉडीमध्ये काम करणार आहे. तसंच आपल्या गरिबांना प्रत्येक घटकाला जी काय त्याची समस्या असेल, मग आमराईमध्ये घरकुलाचे प्रश्न असतील, कसब्यामध्ये घरकुलाचे प्रश्न असतील, हे निश्चित आदरणीय दादांच्या मार्गदर्शनातून राज्याच्या वेगवेगळ्या योजना, केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आणून आम्ही बारामतीला झोपडपट्टी शहर मुक्त करण्याचा आमचा मानस आहे. यामध्ये सर्वसामान्य बारामतीकर केंद्रबिंदू म्हणून आम्ही कार्यरत राहणार आहोत. बारामतीचा श्वास आणि ध्यास म्हणून काम करणारे आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला नगराध्यक्ष पदासाठी आणि माझ्या एक्केचाळीस सहकाऱ्यांना नगरसेवक पदासाठी लढण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कायम त्यांचा ऋणी राहील. आमच्यावर जो विश्वास टाकला आदरणीय दादांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो विश्वास टाकला ते सार्थ ठरवण्यासाठी आम्ही सर्वच नगरसेवक आणि नगराध्यक्ष कटिबद्ध आहोत. दिलेल्या संधीबद्दल पक्ष संघटना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे आम्ही मनापासून आभार मानत आहोत. पक्षाने दिलेली संधी आमच्यासाठी मोठी आहे. ही संधीचं सोनं केल्याशिवाय मी व माझे सहकारी आम्ही स्वस्थ बसणार नाही. बारामती शहर यापूर्वीच दादांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रातील एक नावलौकिक शहर झालेलं आहे आणि त्याची प्रतिष्ठा आणि त्याचा स्वाभिमान अजून उंचवण्याचं काम पुढील पाच वर्ष आम्ही निश्चित करत राहू. हे सर्व करताना आम्ही तुमचे आशीर्वाद, तुमच्या सूचना आणि वेळोवेळी तुमचं मार्गदर्शन घेत राहू. आदरणीय दादांनी बारामतीकरांसाठी दिलेला शब्द कायम बांधील राहून आम्ही कार्यरत राहू. ही आज आज सांगता सभेच्या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो. पुनश्च आपण आमच्या सर्व एक्केचाळीस उमेदवारांपैकी आठ उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. तसेच आता उर्वरित तेहतीस उमेदवार व चौतीसावा नगराध्यक्ष पदाचा मी यांना तुम्ही प्रचंड बहुमतांनी निवडून देताल अशी मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने आज दादांचे विचार ऐकण्यासाठी या सांगता सभेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या ठिकाणी काही प्रवेश आपण घेणार आहोत. तुषार दिलीप अल्लाट, स्वराज्य शक्ती सेनेचे बारामती नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांचा मान्य सदाशिव सचिनजी सातव यांना विकासाच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जाहीर पाठिंबा देत आहेत. तुषार दिलीप अल्लाट यांचा आपण प्रवेश या ठिकाणी घेत आहोत. त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचा
जोरदार टाळ्या वाजवून तुषारजी अल्लाट यांचं आपण स्वागत करूया, कारण विकसित बारामतीचे शिल्पकार म्हणून अखंड महाराष्ट्र ज्या आदरणीय दादांना ओळखतो त्या विकासावर पाऊल ठेवण्यासाठी तुषारजी अल्लाट यांनी देखील आपल्या पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. आपलं खूप खूप धन्यवाद आणि स्वागत.
thank you, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या द्या म्हणजे तुषारजी यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचं स्वागत या ठिकाणी आम्ही करतो. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी, त्यांचाही या ठिकाणी प्रवेश आहे. या सर्वांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
खुर्च्या खुर्च्या आहेत का इकडे? विकास, खुर्च्या.
या ना.
यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आपल्या सर्वांना या ठिकाणी संबोधित करतील. एकदा जोरदार अजितदादा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. एकच वादा.
जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय अजित दादा पवार यांच्यासाठी.
आजच्या खरं तर नेहमी प्रथेप्रमाणे सांगता सभा एक दिवस आधी होत असते, परंतु यावेळेस पहिल्यांदाच उद्यापर्यंत प्रचाराची सभा चालणार आहे महाराष्ट्रामध्ये, जिथं जिथं वीस तारखेला मतदान आहे. पण मी आपल्या सगळ्या सहकारी मित्रांना सांगितलं की तुम्ही आजच घ्या, कारण उद्याच्या सभा ऐकण्याच्या मनस्थितीत मतदार नसतात अनेक जण, त्याच्यामुळं मला जे सांगायचं ते मी आज सांगतो, कारण उद्या तुम्हाला विचार करावा लागेल ना, आता कोण एवढ्या सगळ्यांचं ऐकलं कुणाला आता बटन दाबायचं, तो विचार करायला मी उद्याचा दिवस तुम्हाला ठेवलेला आहे, म्हणून मी आज सभा घेतोय. मित्रांनो, आपल्या बारामती नगरपालिकेची सूत्र उद्याच्या पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायची हा निर्णय माझ्या बारामतीकरांना घ्यायचा आहे. आणि हा निर्णय घेत असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आजच्या सभेला उपस्थित असणारे आपले पुरुषोत्तम दादा जगताप, तसंच जय पाटील, अनिता गायकवाड, पृथ्वीराज बापू जाचक, संभाजी होळकर, इम्तियाज शिकिलकर, योगेश जगताप, नितीन शेंडे, किरण गुजर, प्रकाश चव्हाण, जगदीश पंजाबी, अनेक सहकारी आहेत. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उभे केलेले सन्माननीय उमेदवार, सर्व माझे जीवाभावाचे कार्यकर्ते, सर्व माझे बारामतीकर, माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझे पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, ह्यावेळेस पहिल्यांदाच एकदा असंच झालेलं होतं, मला साल आठवत नाही, परंतु त्यावेळेस पण नाही, एक्क्याण्णवला मी तुमचा सगळ्यांचा खासदारकीचा उमेदवार या नात्याने उभा राहिलो होतो. आदरणीय पवार साहेबांनी, स्वर्गीय राजीव गांधींनी मला उमेदवारी दिली होती, तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले. आणि त्यावेळेस अशी काही घटना घडली देशामध्ये की राजीवजी आपल्यातनं निघून गेले आणि त्याच्यामुळे एक महिना निवडणुका पुढे गेल्या. एक महिना, मे महिन्याचा काळ होता आणि नंतर मतदान झालं, काहीच आधी झालं आणि काहीच नंतर झालं. यावेळेस मला वाटतं दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपंचायत, नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका होत्या महाराष्ट्रामध्ये, चांद्यापासून बांद्यापर्यंत.
परंतु ह्या निवडणुका होत असताना काहींचं मतदान झालं, काही जण कोर्टात गेल्यामुळं, कोर्टाने त्याच्याबद्दलचा निर्णय दिल्यामुळं ते मतदान आता उद्याच्या वीस तारखेला होणार आहे. आणि नंतर माझ्या माहितीप्रमाणे मागचा आणि झालेल्या निवडणुका आणि अठरा दिवस पुढे गेलेल्या निवडणुका ह्याचं सगळ्याचं मतदान मतमोजणी एकवीस तारखेला होणार आहे. अशा पद्धतीनं ही सगळी परिस्थिती आहे. एकंदरीतच मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की मी नेहमी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सांगत असतो की बाबांनो, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढं जाणारा एक कार्यकर्ता आहे. आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. त्या पक्षाची भूमिका देखील तीच आहे. पक्षाची ज्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी स्थापना केली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला आहे, त्याही वेळेस सगळ्या दिग्गजांनी हीच हाच विचार आणि हीच भूमिका सर्वांच्या समोर मांडली. आणि त्याच्यानंतर गेले सव्वीस वर्ष कसे चढ उतार आले त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. मी ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा म्हणत असतो त्यावेळेस स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो आपल्याला बहुजन समाजाच्या कल्याणाचा वारसा दिला, आपल्या राज्यात, आपल्या देशात, आपल्या परिसरामध्ये अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदांनी राहतात. सदुसष्ट पासूनच थोडं बहुत मला माहिती आहे, कारण मी त्यावेळेस हायस्कूलमध्ये होतो, तिसरीत का चौथीमध्ये, तेव्हापासून मी बघत आलेलो आहे. कधी आपल्यामध्ये एकमेकाच्या जातीबद्दल, एकमेकाच्या धर्माबद्दल.